नमस्कार, मी ओमप्रिया कौस्तुभ पंडित स्वागत करते आपल्या KP Products कंपनीमध्ये. आपली कंपनी जवळपास 30 ते 40 प्रकारचे FoodProcessing machineries manufacturing करते. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. नमस्कार, हे आहेत Anil Kund. ते अकोल्यावरून आले. त्यांनी 16 इंचाची मशीन बुक केली. जवळपास 15 दिवसापासून ते आपल्या फॉलोअपमध्ये होते. त्यांनी ऑनलाईन बुकिंगही केली होती. आज ते मशीन घेण्यासाठी आले. आल्यानंतर आपण त्यांना दुसऱ्या युनिटवरती घेऊन गेलं. त्यांना मशीनची डिटेल इन्फॉर्मेशन दिली. आज अनिल सर मशीन घेण्यासाठी आले तेव्हा ते जवळपास 15 दिवसांनी मशीन बुकिंग केले. त्यावेळेस त्यांना मशीन दाखवली होती 16 इंचाची, जे आपलं रेग्युलर मॉडेल आहे ते. आणि आज आपण त्यांना मशीन देतोय ते ॲडव्हान्स मॉडेलमध्ये. बघूयात मग मशीन बुकिंग करण्यापासून ते मशीन घेऊन जाण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास. हीच ती मशीन जे की आपण या मशीनमध्ये चेंजेस केलेले आहेत आणि नवीन मॉडेल बनवलेलं आहे. आता जुन्या मॉडेलमध्ये नवीन मॉडेलमध्ये काय फरक नाही ते मी तुम्हाला थोडंसं सांगू इच्छिते. जुन्या मॉडेलमध्ये वेस्टेज कलेक्ट करण्यासाठी आपल्याला तिथे एक पर्सन लागतो. तेच काम आम्ही ह्या मशीनमध्ये कमी केलंय. इथे वेस्टेज कलेक्ट करण्यासाठी तुम्हाला कोणताही पर्सन नाही लागणार. डायरेक्टली तुमचं जे काही वेस्टेज आहे ते डायरेक्टली रोलरच्या तिथेच कलेक्ट होणार.
100 ग्रॅम मसाला टाकून दिला, हे पीठ टाकून दे, थोडासा रख दे, इतना इतना सा रख दे. 1 किलोच आहे नाही का जास्त आहे?
जास्ती आहे.
जास्ती आहे. निकाल थोडासा उसमें से, एक मुठ्ठी निकाल. 1 किलोच वापरायचं सहसा आणि पूर्ण तिंबायचं नाही, फक्त हलका हलका मिक्स करायचं, भुरळ भुरळ.
वेगळा डबा घेतात, पण त्याच्यामध्ये काय होऊन जातं, असंच काढायचं, ह्याच्यात टाकायचं परत, तो त्यांचा वेळ वाढून जातो, हा वेळ कमी होऊन जातो. दुसरी गोष्ट, सुरुवातीला हात धरून ठेवायचा, प्रेशर क्रिएट होतं, नंतर हात काढून घ्यायचा. आणि ह्या साईडला हे बघा, कधी पण दाबताना हा ह्या कोपऱ्याला दाबायचं इथे, कारण की सगळं जे मटेरियल आहे ते ह्या कोपऱ्याला येतं. दुसरी गोष्ट, ह्याला परत दुसऱ्या वेळेस टाकताना असे छोटे छोटे गोळे करून टाकायचे ह्याचे. असे छोटे छोटे गोळे का करायचे, जेणेकरून मशीनवरती सुद्धा लोड येत नाही आणि तुमचं पीठ सुद्धा व्यवस्थित निघतं. कशाचं पीठ आहे हे?
टाकतात का?
तुमच्या ह्याच्यावरती तुम्हाला तेल टाकायचं असेल तर तुम्ही तेल सुद्धा टाकू शकता. थोडा कमले. ह्याच्याने काय होणार आहे, तुमचं जे मटेरियल आहे हे ह्याच्यातली जी घाण आहे ती सगळी क्लिअर होऊन जाणार आणि रोलर तुमचा प्रॉपर क्लीन होणार. अजून एक गोष्ट, आता तुम्ही समजा काही कस्टमर डाळ वगैरे काय करतात, जुनी डाळ घेऊन येतात. जुनी डाळ घेऊन आल्यानंतर रोलरला चिटकून ती लपेटा मारते. ते लपेटा मारू नये म्हणून आपण इथे ही पट्टी दिलेली आहे. हे बघा, ह्या साईडला इथे एक पट्टी दिलेली आहे आणि इथे खाली एक पट्टी दिलेली आहे. ह्या दोन पट्ट्या दिलेल्या आहेत. ह्याचा फायदा काय, हे बघा, इकडून मटेरियल लावून दिलं, हे जे तुमचं शीट आहे ऑटोमॅटिकली काय होणार, बेल्टवर येणार. आता हे ड्राय त्याच्यामुळं इझिली आलं. ओला असल्यानंतर थोडंसं हाताने धरून तुम्हाला ठेवावं लागतं. त्याच्यानंतर ह्या साईडला या, तुम्हाला जे सांगितलं ना पट्टी व्यवस्थित येते का नाही, ह्या साईडनी कॅमेरा दाखव रे, मिरर इकडे. हे बघा, इथून शीट लावलं की तिथे तुम्हाला दिसणार ते त्या साईडला. हे बघा, खाली आलं, मग तुम्हाला अंदाज येणार की आपण बरोबर लावतोय का, इकडे चाललंय इकडे चाललंय, तुम्हाला पुढे जायची गरज पडत नाही. वाटलं इथून तुम्ही मशीन बंद करू शकता. आता आगे ह्याला रोलरला थोडस तेल लावून द्यायचं, बरोबर आहे. हे सुरुवातीला फक्त तुम्हाला एक महिनाभर या दोन्ही रोलरला लावावं लागणार, नंतर मग काही प्रॉब्लेम नाही. आणि शीट प्रेस करून द्यायचा.
तुम्ही पण इच्छुक आहात असे मशीन घेण्यासाठी? चला तर मग लगेच दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्याशी संपर्क साधा. आम्ही मशीनची तुम्हाला पूर्णपणे डिटेल इन्फॉर्मेशन देऊ. आपण हे जे काही छोटेसे चेंजेस केलेले आहेत त्यांच्या मशीनमध्ये, ते अनिल सरांना आवडतील का बघूयात आपण त्यांचा छोटासा रिव्ह्यू.
मी योगेश भाटी आणि हे माझे मित्र आहेत Anil Kund.
तुम्ही त्याला हा.
आम्ही अकोल्यावरून आलो आहे.
अच्छा.
आम्ही 15 दिवसा अगोदर तुमच्या इथे येऊन मशीन पाहून गेलो होतो. नंतर आम्ही मशीन आवडली म्हणून बुकिंग करून घेतलं होतं. आज आम्हाला तुम्ही मशीनची डिलिव्हरी देणार आहे, त्यासाठी डेमो देण्यासाठी बोलावलं होतं.
अच्छा.
जी पाहिली होती ना त्याच्यापेक्षा चांगली ॲडव्हान्स आहे मशीन.
हां, त्यापेक्षाही चांगली मशीन दिली.
अच्छा.
त्याच्यामुळे ही
आम्ही जी पाहिली होती ती ओल्ड व्हर्जन होतं तुमचं, हे जे आहे नवीन व्हर्जन आहे. याच्या एका माणसाची म्हणजे एक माणूस कमी होते याच्यात काम करायला.
नवीन वर एक माणूस कमी होते रिसिव्हर.
त्याच्यापेक्षा ही मशीन आवडली आपल्याला.
अच्छा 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 अच्छा. ओके. तुम्ही अकोल्यावरून आले.
अकोले.
तुमचं सेटअपचं काय, कसं, कुठले कुठले मशीन आहेत ऑलरेडी तुमच्याकडे आधीपासून?
आमच्या
आमच्याकडे सेटअप मोठा आहे चांगला, जवळजवळ 6 मशीन आहेत आमच्या.
मशीन वगैरे बघा, हळद आहे
आता ही 7वी मशीन आहे.
अरे वा. कोणते कोणते आहे सहा?
मशीन.
6 भरडा आहे, शेवया आहे, मिरची आहे, हळद आहे, आटा चक्की आहे, ओला मसाला आहे.
हा. अच्छा. हो हो. ओके. ओके. अरे वा. बाकी तुम्हाला पापड मशीन संदर्भात काय वाटलं? इतर मार्केटमध्ये मशीन आणि आपली मशीन आहे याच्यामध्ये काय फरक जाणवला? तुम्ही काही मार्केटमध्ये सर?
आणि मशीन आवडली.
अच्छा.
आम्ही गुजरातमध्ये आनंदलाही पाहिली, नाशिकमध्ये 2-3 ठिकाणी पाहिली.
ओके.
सगळ्यात हेवी मटेरियल तुमच्याकडे वापरले जाते.
हेवी मटेरियल तुमच्या इथे आहे.
म्हणजे फ्रेमपासून आम्ही पाहिलं, यांनी बाहेरून फ्रेम पाहिल्याबरोबर पसंत केली होती की मशीन इथूनच घ्यायची.
हा.
नंतर आम्ही आतमध्ये येऊन मशीन पाहिली.
म्हणजे तुमचं जे कंपाऊंडच्या बाहेर जे हे पडलेले होते, फ्रेम पडलेले होते,
फ्रेम पडले होते तुमच्या.
स्ट्रक्चर आम्ही जे आहे ते बाहेर ठेवून देतात बा, जे अजून असेंब्लीला नाही ते आमच्या कंपनीच्या बाहेर गेटच्या बाजूला ठेवतो.
हां हां, ते आम्ही गाडी थांबवल्याबरोबर यांनी पाहिल्याबरोबर डिसाईड केलं होतं.
त्याचे जेव्हा अँगल पाहिले ना तेव्हाच आमच्या लक्षात आलं की आतमध्येही चांगलंच असेल म्हणून,
हा. आणि तुम्ही जे मशीन बघितलं त्याच्यापेक्षा तुम्हाला हे मॉडेल अजून
हो, ॲडव्हान्स खूप खूप बेटर,
चांगला ॲडव्हान्स.
ऍडव्हान्स मध्ये दिलं.
खूप चांगलं वाटलं.
मग तेच आमचं काय असतं मेन म्हणजे कस्टमर सॅटिस्फॅक्शन. दुसरी गोष्ट, आता तुम्ही मशीन घेऊन जाताय, घेऊन गेल्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कधी गरज लागू द्या, आम्ही तुम्हाला माणूस तिथे सर्व्हिससाठी पाठवू. आता ऑलरेडी तुमच्याकडे एवढ्या सगळ्या मशीन आहेत, तुम्हाला माहिती सर्व्हिसचा इश्यू काय असतो. कंपन्या सांगताना सांगतात आज पाठवू, उद्या पाठवू, नक्की पाठवू, 100% पाठवू, 1 वर्ष वॉरंटी, अमकं ढमकं.
बरोबर
आमचं तसं नाहीये. मी कंपनीचा ओनर आहे. आमच्या कंपनीत जवळजवळ 50 ते 60 वर्कर आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस माणूस पाठवायचा असेल त्यावेळेस फक्त तुम्हाला TADA paid करावा लागतो, कंपल्सरी आहे. त्याची सॅलरी द्यायची गरज नाही, सॅलरी कंपनी देते. पण ह्याच्यामध्ये होतं काय, तुमचा जर मेजर काही इश्यू आला, मेजर म्हणजे काय, मोठा काही प्रॉब्लेम, म्हणजे समजा गिअरबॉक्समध्ये काही प्रॉब्लेम आला, मोटरमध्ये काही आला, 1-1.5 वर्ष काहीच प्रॉब्लेम येणार नाही. 5 वर्षांनी, 6 वर्षांनी भविष्यात जेव्हा, त्यावेळेस आमचा माणूस तुमच्याकडे येऊन जाईल. आणि जर किरकोळ, जसं आता तुम्ही पापड काढत होते, पापड समजा रोलरला चिटकतोच आहे किंवा बेल्टला चिटकतोय किंवा एक साईडनी कट होत नाही, अशा वेळेस तुम्ही काय करायचं, डायरेक्ट व्हिडिओ कॉल करायचा.
बरोबर. हो.
व्हिडिओ कॉल केला की डायरेक्ट आमच्याकडे मशीन रेडीच असतात.
बरोबर.
आम्ही व्हिडिओ कॉलवरती दाखवून देतो, हे बघा, हे सर, हे असं असं, हा नट फिरवा, हा नट वरती करा, जागेवरती तुमचा विषय तिथे क्लिअर होतो. बाकी तर काही नाही. बाकी तुमची अजून काही शंका मशीन बद्दल?
मशीनचे ज्या मोटर्स आहेत त्यांची वॉरंटी किती वर्षाची आहे?
1 वर्षाची वॉरंटी येते मशीनची, मोटरची वॉरंटी.
दोन्ही वेगळ्या वेगळ्या लावलेल्या आहेत की एकाच कंपनीच्या लावल्या आहेत?
नाही, असं काही नाही. गोदरेज आणि क्रॉम्प्टन ह्या दोन मोटरी आम्ही वापरतो. गोदरेजला पण 1 वर्षाची वॉरंटी येते, क्रॉम्प्टनला पण 1 वर्षाची वॉरंटी येते.
आणि आता मशीनला जे लागलेलं आहे.
हा,
आपल्या या मशीनला कोणत्या लागलेल्या आहेत जसे आता?
जी अवेलेबल असेल ती लावतो आम्ही.
अच्छा.
असं काही नाही, एका वेळेस तुम्हाला गोदरेजच्या सुद्धा बसतील किंवा एका वेळेस क्रॉम्प्टनच्या सुद्धा बसतील किंवा एक क्रॉम्प्टनची बसेल, एक गोदरेजची बसेल. बाकी तुम्ही डेमो घेतला, कसं वाटलं?
डेमो एकदम बढिया, चांगला होता.
चांगलं.
डेमोमध्ये काही तुम्हाला शंका?
सॅटिस्फाय आहे डेमोमध्ये काय प्रॉब्लेम.
सॅटिस्फाईड, डेमो सॅटिस्फाईड झाला तुम्हाला? तुम्ही उडदाचा सुद्धा पापड काढला, तांदळाचा सुद्धा काढला आणि जी तुम्हाला मी रेसिपी दिली, सिक्रेट रेसिपी दिली, ती रेसिपी सुद्धा तुम्हाला मार्केटपेक्षा फायदेशीर दिली का?
हो, फायदेशीर आहे, खूप फायदेशीर.
मी जी तुम्हाला सिक्रेट रेसिपी दिली त्याचा काही फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला?
100% फायदा आहे.
फायदा होईलच.
चला तर मग भेटू परत एकदा एका नवीन क्लायंट सोबत. KP products, आपला बिझनेस आपली प्रगती.